ग्रामसभेमध्ये दलित महिला सरपंचाला बसण्यासाठी चक्क खुर्ची नाकारण्यात आलेली आहे. जर तुम्हाला खुर्चीवरती बसायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या घरामधून खुर्ची घेऊन या आणि त्याच्यावरती बसा. या दलित महिला सरपंचाला ग्रामसभेचा कारभार चक्क जमिनीवरती खाली बसून पार पाडण्यात आलेला आहे. तुम्ही दलित आहात म्हणून तुम्ही झेंडा देखील फडकवू शकत नाही. तुम्ही दलित आहात म्हणून वेळोवेळी ग्रामसभेमध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये दलित महिला सरपंचाचा अपमान करण्यात आला. नेमकं हे प्रकरण काय आहे, कुठे घडलं, याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC news वरती हार्दिक स्वागत. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. मात्र भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर देखील फक्त आणि फक्त कॅलेंडरच्या वरचं फक्त पान चेंज झालं, मात्र या देशातील अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल मात्र घडला नाही. 26 नोव्हेंबर 1949 रोजी जेव्हा भारत देशाचं संविधान लागू करण्यात आलं, त्याच्यानंतर मात्र अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजातीच्या लोकांना त्यांचे हक्क आणि अधिकार देण्यात आले. मात्र एवढं सगळं असून देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेमध्ये बोलताना असं म्हटलं होतं की संविधान कितीही चांगलं असेल, मात्र त्याला चालवणारे लोक जर नालायक असतील तर हे संविधान टिकणार नाही. मात्र संविधान किती जरी खराब असेल आणि त्याला चालवणारे लोक जर चांगले असतील तर हे संविधान चांगलंच आधारावरती टिकून राहील. याच घटनेची पुनरावृत्ती सध्याला आपल्याला आज या स्वतंत्र भारतामध्ये घडताना दिसत आहे. विचार करा, गावाची पहिला नागरिक जर कोणी असेल तर तो असतो सरपंच, आणि हा सरपंच जर दलित समाजामधून निवडून येत असेल आणि याच दलित समाजातील सरपंच असल्यामुळे त्याला झेंडा वंदन करण्यासाठी नाकारण्यात येत असेल, त्याला बसण्यासाठी खुर्ची नाकारण्यात येत असेल, तर सध्याला ही परिस्थिती कोणत्या लेवलला जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वी पंचायत नावाची सिरियल आली होती. या सिरीजमध्ये ज्या पद्धतीने ग्रामपंचायतचा कारभार दाखवण्यात आलेला होता तशाच पद्धतीचा प्रसंग सध्याला ओढवताना आपल्याला दिसतोय. मध्य प्रदेशामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी आदिवासी समाजातील एका तरुण मुलाला अत्यंत घाणेरड्या पद्धतीने मारझोड करण्यात आलेली होती. त्याचबरोबर त्या व्यक्तीला एका व्यक्तीने आपली लघवी देखील प्राशन करण्यासाठी भाग पाडलेलं होतं आणि याच मध्य प्रदेशामध्ये पुन्हा एकदा ही दलित सरपंचाची घटना घडलेली आहे. मध्य प्रदेशामध्ये साधारणपणे 16% एवढे दलित समाजाची लोकसंख्या आहे. एवढी सगळी लोकसंख्या असून देखील या दलित महिला सरपंचावरती अशा प्रकारचा प्रसंग का आणि कशामुळे ओढवलेला आहे हे जरा नीट समजून घ्या.
मध्य प्रदेशामधील जिल्हा आहे तुमचा सतना आणि मुक्काम पोस्ट आहे तुमचा औकाना. या गावामध्ये साधारणपणे 28 वर्षाच्या श्रद्धा सिंग या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत. या गावामध्ये जर तुम्ही लोकसंख्या जर पाहिली तर या गावामध्ये ठाकूर समाजाचं बाहुबल आहे. साधारणपणे या गावामध्ये संपूर्ण मिळून 1600 एवढं मतदान आहे. त्यापैकी 50% मतदान हे ठाकूर समाजाचं आहे आणि उरलेलं 50% मतदान हे दलित, आदिवासी आणि ओबीसी समाजाचं आहे. आणि या 50% मतदानाच्या आधारावरतीच श्रद्धा सिंग या ग्रामसभेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये पहिल्या दलित सरपंच म्हणून निवडून आलेल्या होत्या. दलित सरपंच असल्यामुळेच या गावातील ठाकूर लोकांची जेवढी काही पॉप्युलेशन आहे, या गावातील ठाकूर लोकांच्या सदस्याने या सरपंचाला वेळोवेळी अपमानित केलं. त्याचबरोबर त्यांना ग्रामसभेमध्ये बसण्यासाठी खुर्ची देखील नाकारण्यात आली. गावाचा प्रमुख नागरिक असल्यामुळे, गावचा सरपंच असल्यामुळे पहिली खुर्चीवरती बसण्याचा मान जर कुणाचा असेल तर तो सरपंचाचा असेल. त्याचबरोबर मध्य प्रदेश सरकारने एक GR काढलेला होता आणि या GR नुसार प्रत्येक गावामधील ग्रामपंचायतीमध्ये जो काही झेंडा फडकवण्यात येईल तो सरपंचाच्या हातामधूनच फडकवण्यात येईल अशा प्रकारचा GR काढलेला असताना देखील या दलित महिला सरपंचाला डावलून त्या गावातील उपसरपंच असणारे दुसऱ्या एका ठाकूर समाजाच्या माणसाने त्या ठिकाणातला झेंडावंदन केलेला आहे. विचार करा, भारत स्वतंत्र होऊन जी लोक म्हणतायत की आम्हाला आरक्षणामुळे काही मिळालेलं नाही, या लोकांना आरक्षणामुळे सगळ्या गोष्टी मिळतात, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा देखील फायदा मिळतो. मात्र दुसऱ्या बाजूला सगळे अधिकार आणि हक्क असताना देखील, एवढ्या मोठ्या पदावरती जाऊन बसलेला असताना देखील फक्त आणि फक्त दलित सरपंच आहे यामुळेच त्या महिलेला खुर्ची नाकारण्यात आली. त्या महिलेला दलित असल्यामुळेच झेंडावंदन देखील करून तिच्या हातातून घेण्यात नकार देण्यात आलेला आहे.